नमस्कार, चला तर सध्या दसरा चालू झाला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये दसरा काढण्याची लगबग चालूच आहे. त्यामध्ये येते तांबे पितळाची भांडी स्वच्छ करण्याची पद्धत. आता तुम्ही पद्धती भरपूर सारे यूट्यूबलाच पाहिल्या असतील, पण पितांबरीच वापर न करता फक्त एक चमचा मिठापासून आणि एक चमचा पाणीपासून आज आपण ही तांबे पितळाची भांडी एकदम अशी नव्यासारखी चकाचक करणार आहोत. तुम्ही कधीही पाहिले नसेल अशी ट्रिक वापरून फक्त 5 मिनिटात, 5 मिनिटसुद्धा नाही, फक्त 2 मिनिटात ही भांडी स्वच्छ होतात. आणि जास्त याला आपल्याला घासायची सुद्धा गरज नाही, फक्त नुसतं हाताने चोळायचं. आणि हे वापरल्यामुळे आपल्या हाताला कोणताही साईड इफेक्ट होत नाही. जसं पितांबरीने आपल्या हाताला थोडेसे रॅशेस होतात किंवा थोडेसे काही जणांचे हात चरचर होतात, तर ही तुम्ही ट्रिक वापराल तर तुमच्या हाताला कोणताही साईड इफेक्ट होत नाही किंवा हात खराब होत नाहीत. एकदम अशी मस्त आणि एकदम अशी छान टिप्स आहे, तुम्ही नक्कीच फॉलो करा. तर इथे मी घेतले आहेत काही तांब्याची आणि काही पितळेची भांडी. पितळेचं एकच पातेलं घेतलं आहे, तांब्याची ते भरपूर सारी भांडी घेतली. आणि ही जी सर्व भांडी आहेत ते मी तुम्हाला कशाप्रकारे स्वच्छ करून दाखवली ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या शेवट पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की मी भांडी कशाने स्वच्छ केली आहे. फक्त 2 मिनिटात ही भांडी स्वच्छ होतात, जास्त तामझाम करायची गरज नाही किंवा जास्त वेळ अर्धा पाऊण तास घासायची गरज पडत नाही. आणि इथे बरेचदा काय होतं, प्रश्न पडतो की कधी कधी ना आपण तांबे पितळाची भांडी स्वच्छ करतो, त्याला छान व्यवस्थितपणे घासतो, पुसतो, पण नंतर काही वेळाने काय होतात, बरेच जणांची भांडी काळी किंवा हिरवेगार पडतात. तर त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, आपण भांडी स्वच्छ केल्यानंतर पुसल्यानंतर त्याला स्वच्छ केल्याच्यानंतर आपल्याला थोडासा याला साबणाचा हात फिरवायचा आहे किंवा तुमच्याकडे विमबार असेल तर विमबारवर थोडंसं याला असा हात फिरवून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून भांडी नंतर पुसल्यानंतर अशी काळपट किंवा हिरवेगार होत नाहीत. तरी टिप्स नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा भांडी नंतर पुसल्या स्वच्छ केल्यानंतर पुसून घेतल्यानंतर काळी पडणार नाहीत. आणि 5 ते 6 दिवस ही भांडी एकदम अशी चकाचक राहतात, यावर कसलाही गंज चढत नाही किंवा कसलीही अशी हे काळपट होत नाही. त्यामुळे तुम्ही टिप्स एकदा नक्कीच फॉलो करा. तर पहा, मी पूर्ण भांडी स्वच्छ केल्यानंतर याला मी थोडासा साबणाचा हात फिरवला आहे आणि परत स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. तर एकदम असं छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि एका स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं. जितकं व्यवस्थित पुसू तितकी भांडे भरपूर दिवस अशीच याला चकाकी राहते. तुम्ही एकदम स्वच्छ कपड्याने पुसायचे, याला ओला हात लावायचा नाही. ओला हात लावला किंवा याच्यावर पाण्याचे थेंब पडले तर तसेच डाग या भांड्यावर पडतात. त्यामुळे नीट व्यवस्थितपणे आपल्याला याची काळजी घेऊन पुसायचं आहे. चला मग एक सिक्रेट पदार्थ आपण लगेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर तो म्हणजे इथे मी भरपूर सारं मीठ घेतलं आहे. मीठ साधारणतः 4 चमचे घेतलं आहे. आता मिठाचा इथं थोडासा जास्त वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला भरपूर सारी भांडी स्वच्छ करायची आहेत ना त्यामुळे. आणि इथं घेतला एक लिंबू, यामध्ये तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता बरं का, जर तुम्हाला टाकायचं असेल तर. पण फक्त 2च पदार्थ वापरून आपण ही जी भांडी आहे ती एकदम मस्त अशी चकाचक करत आहोत. बाहेरून पितांबरी आणायची सुद्धा गरज पडत नाही. पितांबरीला पैसे खर्च करण्यापेक्षा घरातले साहित्य वापरून आपण ही तांबे पितळाची भांडी स्वच्छ करू शकतात आणि जास्त तामझाम न करता ही भांडी स्वच्छही होतात. आणि लगेच हे मिश्रण तयार झाले की लगेच आपल्याला याची छान व्यवस्थितपणे याची अशी cleaning करून घ्यायची आणि परत स्वच्छ कपड्याने ही भांडी आपल्याला मस्तपैकी पुसून घ्यायची आहेत, म्हणजे भरपूर दिवस ही भांडी अशीच चकाकी येते. तर हे पाहिजे मी हे पितळाचं सुद्धा पातेलं मी एकदम असं स्वच्छ केलं, मी दाखवलं नाही कारण व्हिडिओ आपला भरपूर सारा मोठा झाला असता.
या मिश्रण वापरून तुम्ही देवाची मूर्तीसुद्धा किंवा दिवासुद्धा साफ करू शकता. त्यांनीसुद्धा एकदम व्यवस्थित या दिव्याला किंवा देवाच्या मूर्तीला एकदम अशी नव्यासारखी चकाकी येते. तर हे पहा, सगळी भांडे मी स्वच्छ धुवून इथे घेतलीत, पुसून पण घेतलीत आणि जसं आपण बाजारातून भांडे विकत आणलोत ना, सेम तशीच याला चकाकी आलेली आहे. साधारणतः 10 ते 15 दिवस याला अशीच ही चकाकी राहते, जर आपण नीट व्यवस्थित पाण्याचा जास्त हात न लावता ही भांडे वापरली तर. पण शक्यतो तांबे पितळाची भांडे आपल्याला देवपूजासाठी लागतात, त्यामुळे इथे पाण्याचा वापर तर करावाच लागतो. लवकरही खराब होतात, पण काळजी तितकीच घेतली तरी स्वच्छ आणि व्यवस्थितही राहतात. तर ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि ही टिप्स कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.